नमस्कार, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आषाढ स्पेशल चिकन वडे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घ्यायची. एक चमचा तिखट घ्यायचं, अर्धा चमचा त्याच्यामध्ये धनेपूड घ्यायची, अर्धा चमचा जिरेपूड घ्यायची, त्याच्यानंतर अर् पाव चमचा हळद घ्यायचं. त्याच्यानंतर हा माझा घरगुती गरम मसाला आहे तो अर्धा चमचा घ्यायचा. त्याच्यानंतर मीठ टाकायचं एक चमचा, एक चमचा एक मोठा चमचा दही टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि ते छान मॅरिनेशन करून घ्यायचं. मॅरिनेशन झाल्यानंतर त्याला आपण चिकनला मस्त दम द्यायचा आहे. कोळसा चांगला गरम करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बटर टाकायचं. हा बटरचा फ्लेवर येण्यासाठी आपण चिकनला दम देणार आहोत. चार तासासाठी ते झाकून बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर एक कढई घ्यायची, त्यामध्ये तेल टाकायचं, बारीक चिरलेला कांदा टाकायचा. त्यासाठी तेल छान गरम होऊ द्यायचं. कांदा हा थोडा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. त्याच्यावर कांदा आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते यामध्ये टाकायचं. अशा प्रकारे ते सर्व एकत्र करून घ्यायचं. अर्धा चमचा तिखट टाकायचं. आपण पहिलं मॅरिनेशनला तिखट टाकलेलं आहे. चिमूटभर हळद टाकायची, पुन्हा पाव चमचा जिरेपूड, धनेपूड, तसाच पाव चमचा हा घरगुती मसाला आहे. तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहिजे असेल घरगुती मसाल्याची तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तुम्हाला ती पण रेसिपी देईन. हे मॅरिनेशन केलेले जे चिकन आहे ते ह्यामध्ये टाकायचे आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचं. त्यावरती ताट ठेवून त्यामध्ये पाणी सोडायचं आणि ते शिजायला ठेवून द्यायचं. अशा प्रकारे आपली थाळी, चिकन वड्याची थाळी रेडी आहे. तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.